एका महिन्यात 95 गावांचे सर्वेक्षण, हजारो भूमिपुत्रांना लाभ होणार, बेकायदा घरे नियमित होणार, शुल्क आकारून भाडे करारावर घरे नियमित होणार. नवी मुंबई पनवेल भूमिपुत्रांना मिळणार न्याय. प्रकल्पग्रस्तांचे घरे नियमित करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. नवी मुंबई, पनवेल, उरण परिसरातील 95 गावांमधील घरांचा गुगल इमेजद्वारे महिन्याभरातच सर्वेक्षण केले जाणार आहे. त्याचा फायदा 95 गावांमधील भूमिपुत्रांना होईल. या आदेशाची कार्यवाही सिडकोकडून केली जाणार आहे. गरजेपोटी ज्यांनी बेकायदा घरं बांधली ती घरे नियमित करण्यासाठी अनेक वर्षापासून शासनाकडे मागणी केली होती. ती घरे शुल्क आकारून भाडे करारावर नियमित केली जाणार आहेत. बिगर प्रकल्पग्रस्तांना दुप्पट शुल्क यासाठी आकारले जाणार आहे. परंतु हजारो लोकांना आता घरे नियमित केल्यामुळं घरतोड कामापासून सुटकेचा श्वास मिळालेला आहे. अशाच बातम्या पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.